तर सोलापूरमधील barshi तालुक्यात झालेल्या महापुराच्या पाण्यानं पांगरी येथील खाटीक ओढ्यावरील पुलाच्या कठड्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असल्यानं बाधित बंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पूल तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी आता वाहनधारक करतायत.
सोलापूरच्या barshi तालुक्यात गत दहा ते बारा दिवसापासून जो धुमदार धुमाधार पाऊस चालू आहे, त्या पावसाचा फटका फक्त शेतीला, तलावांना, नद्यांनाच बसला नाही, तर याचा फटका barshi तालुक्यातील मोठमोठ्या जे महामार्ग आहेत त्या महामार्गांनाही याचा फटका बसल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, सातारा लातूर म्हसवड हा जो राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणून गेलेला आहे, त्या रस्त्याला ज्या नुकत्याच पूर झाला त्या पुराचा मोठा फटका बसलेला आहे. तर आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकतो की त्या हा जो पूल आहे ते पूल पूर्णतः खचला आहे आणि पूल खचल्यामुळे आलेल्या महापुराच्या पाण्यामध्ये या ठिकाणचा कठडा हा या ठिकाणी वाहून गेल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. याच मार्गावरून पुणे, मुंबई, कोल्हापूर, नांदेड व मराठवाडा, विदर्भ आदी राज्यातील अनेक मोठमोठ्या शहरांना जोडणारा हा महामार्ग आहे. तर या महामार्गाची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. मराठवाडासह ते धाराशिव, लातूर आदी अनेक जिल्ह्यांना जोडणारा हा रस्ता आहे. त्यामुळे या ता रस्ता तातडीनं दुरुस्त व्हावा अशी या भागातील लोकांची मागणी आहे. barshi हून पुढारी प्रतिनिधी गणेश गोडसे सह कॅमेरामन ओंकार.